वंदुनी शंकर महाराज श्री शंकर जन्मवृत्त कथन मनोहर हा पहिला अध्याय सुंदर. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री सद्गुरू शंकर बाबा महाराज की जयच्या जयघोषाने परिसर दुमदुमून गेला. शंकर महाराजांची महाआरती, महिमा, लीला, कथा, भजन आणि भक्तांना आलेली प्रचिती अशा विविधांगी अनुभूतीने एक दिवसीय सहस्र शंकर गीता पारायण सोहळा पुण्यात संपन्न झालाय. आपटे रस्त्यावरील सेंट्रल पार्क हॉटेल येथे श्री स्वामी भक्त मठाधिपती दादा ठोंबरे यांच्या मार्गदर्शनाखाली श्री सद्गुरू शंकर बाबांच्या एक दिवसीय सहस्र शंकर गीता पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या एक दिवसीय शंकर गीता पारायण समिती श्री स्वामी समर्थ भक्त परिवार पुणे शहर, श्री शंकर महाराज भक्त परिवार पुणे शहर, श्री सद्गुरू चिले महाराज भक्त परिवार पुणे शहर यांच्या वतीने सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन दादा ठोंबरे यांच्या मार्गदर्शनाखाली धनकवडी येथील शंकर महाराज मठाचे माजी विश्वस्त कन्हैया उर्फ कमलेश दुबे, तेजस मर्चंट, अनिल हगवणे, श्रीधर साळुंके, विलास सोनवणे यांनी केले. उपक्रमाचे हे दुसरे वर्ष आहे. महाराष्ट्रातील हा पहिला सहस्र शंकर गीता पारायण सोहळा असून सोहळ्यात महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातून हजारो भक्तांनी उपस्थिती लावली. यावेळी शंकर गीता सारामृतचे प्रकाशन देखील करण्यात आले. सोहळ्यात सकाळी इष्टदैवत पीठपूजन झाल्यानंतर शंकर गीता पारायणाला सुरुवात झाली. सर्व महिला भक्तांच्या वतीने छप्पन्न भोगांचा नैवेद्य दाखवण्यात आला. तसेच यावेळी शेकडो नारळ वापरून पिंड तयार करण्यात आली. सोहळ्यात सहभागी झालेल्या प्रत्येक भक्ताला शंकरबाबा महाराजांची प्रतिमा, उपरणे आणि तुळशीचे रोपाचे वाटप करण्यात आले. सायंकाळी महाआरतीनंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. त्यानंतर विविध भजनी मंडळांची भजन सेवा सादर झाली.
अ, जयशंकर. एक दिवसीय शंकर गीता पारायण समितीतर्फे हा सोहळा आयोजन केला जातो आणि दादा ठोंबरे, जे दादा ठोंबरे जे आपण बघत आहात, यांच्या नियोजनाखाली आणि यांच्या आधिपत्याखाली हा सोहळा दोन हजार अठरापासून महाराष्ट्रामध्ये सुरू झाला. आज कमीत कमी दोन ते तीन हजार घरांमध्ये हा सोहळा संपन्न झाला. मागच्या वर्षीपासून हा सोहळा आपण भव्य स्वरूपात मांडवामध्ये एका जागी घेतोय. पहिला सोहळा आपण शुभारंभ लॉन्समध्ये केला. आज दुसरा सोहळा आहे दोन हजार चोवीसमध्ये. आता आता तुम्ही पाहता इथे की कमीत कमी इथे बाराशे लोक आता बसलेली आहेत आणि अजून लोक येत आहेत. साधारणतः दीड हजार लोक पारायणाला बसणार आहेत. आणि हा सोहळ्याचा उद्देश आमचा हाच आहे की शंकर महाराजांचा जो काय लीला आहेत, शंकर महाराजांची महिमा आहे, ती सर्व लोकांमध्ये पोहोचावी. आणि दादांनी ज्या पद्धतीने ही पद्धत सुरू केली की कळस स्थापन करून हा सोहळा प्रत्येकाच्या घरामध्ये संपन्न होतो. आणि इथे सुद्धा आपण संकल्प करून की भक्तांच्या सुख समृद्धी आरोग्यासाठी हा संकल्प करून हा पारायण सोहळा वर्षातनं दर एक जानेवारीला हा संपन्न होत असतो. आणि उद्देश एवढाच आहे की महाराजांचा प्रचार, महाराजांची महिमा, महाराजांची लीला ही घरोघरी पोहोचावी.
थोड्या वेळाने महाराज नेहमी नसता इथेच घ्या दर्शन. महाराज ध्यानस्थ बसत तोच नवल असे घडत प्रत्यक्ष
आपले शब्द खरे करून दाखविले. शंकर महाराजांच्या चरणी आनंदाने वंदन करून चौथा अध्याय या ठिकाणी पूर्ण असे झाला.
संतवर्य योगीराज सद्गुरु राजाधिराज श्री शंकर बाबा महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु शंकर बाबा महाराज की जय.